काय तुम्हालाही कधी वाटतं का की आपल्या घरात जन्मलेलं मूल हे फक्त एक बालक नाही, तर काहीतरी फार मोठं, फार दिव्य आहे? कधी त्यांच्या डोळ्यात बघून आपलं मन गहिवरतं, तर कधी त्यांचं वागणं आपल्या शिस्तीतल्या मनालाही हलवतं आणि वाटतं हे काही साधं बालक नसलं पाहिजे. हो, अशी मुलं खरोखर असतात ज्या लहानग्यांमध्ये ईश्वर स्वतः उतरतो आणि त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये, प्रत्येक नजरेमध्ये आपल्याला साक्षात देवाचंच दर्शन घडतं. जर तुमच्याही मुलांमध्ये हे अकरा संकेत दिसत असतील तर लक्षात ठेवा, हे मूल या पृथ्वीवर काहीतरी विशेष कार्यासाठीच आलेलं आहे. तो एक देवदूत आहे, एक प्रकाशाचा किरण आहे. कारण लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं आपण म्हणतो, तर ते काही चुकीचं नाही. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती कृपया तुम्ही शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओ सगळा पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पहिला संकेत, जन्मताच असणारी असामान्य शांतता. आपण लहान मुलं कोणतीही बघतो, मग मुलगा असेल मुलगी असेल, लहान मुलं रडतात, गोंधळ करतात, घरामध्ये इतका त्यांचा उच्छाद असतो की ते आईवडिलांच्या किंवा घरातील सदस्यांच्या नाकी नऊ आणून सोडतात, खूप त्यांना जपावं लागतं. पण काही मुलं अशीही असतात ते कधीच रडत नाही आणि सर्वांना प्रश्न पडतो की हा मुलगा किती समजदार आहे, ही मुलगी किती समजदार आहे, अजिबात रडत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास देत नाही. आईच्या कुशीमध्ये आल्या आल्या अशी मुलं शांत झोप घेतात, कोणताही त्रास न देता जणू त्या आईच्या श्वासामध्ये विलीन होतात. पण हा शांत स्वभाव कोणत्याही शिस्तीनं येत नाही, तो साक्षात आत्म्याच्या तपातून येतो. यानंतरचा दुसरा संकेत म्हणजे डोळ्यांमध्ये दिव्यता आणि नजर खोल असते. अशा मुलांच्या डोळ्यात काहीतरी अलगद असतं, एखादं दुःख जाणवतं, एखादी समजूत दिसते, कधी कधी तर जणू त्या डोळ्यातून विचार झरत असतो. अशा मुलांचे डोळे हे त्यांच्या आत्म्याचा आरसाच असतात आणि अशा बालकांच्या डोळ्यांमध्ये साक्षात ईश्वराची छाया दिसते. यानंतरचा तिसरा संकेत म्हणजे लवकर बोलायला लागणं आणि विचारपूर्वक बोलणं. आपण बघतो की लहान मूल साधारणतः दीड वर्षानंतर बोलायला लागतं, पण काहींच्या बाबतीत असं होतं की ती मुलं अगदी सात आठ महिन्याचीच असतात तेव्हाच अगदी सुस्पष्ट आणि चांगल्या पद्धतीने बोलायला लागतात. आणि त्यांचं बोलणं असं असतं की ते फक्त बोलतात असं नाही, तर काय आणि का हे जाणून ते बोलतं आणि त्यांचं प्रत्येक वाक्य समोरच्याच्या मनात बसतं, त्यांचे विचार आपल्या मनाला भिडायला लागतात आणि आपणही विचार करतो की एवढ्या लहान वयामध्ये यांना इतकी समजूत आली तरी कशी. तर ते बोलणं नसतं, ते एखाद्या वयस्क साधूचं वाक्य आपल्याला वाटत असतं आणि हा सुद्धा ईश्वरीय संकेतच आहे. यानंतरचा चौथा संकेत म्हणजे इतरांच्या वेदनेवर हळवं होणं.
आता लहान मुलं आपण कशाला म्हणतो की ज्याला कोणत्याही प्रकारची समज नसते, ते त्यांच्या खेळण्यामध्ये किंवा त्यांच्या वेगळ्याच विश्वामध्ये ते रममाण असतात. कोणत्याही गोष्टीची त्यांना उत्सुकता वाटत असते. अर्थात खेळण्याचं, बागडण्याचं हे त्यांचं वय असतं. त्यामुळे समोरच्याला कधी काही त्रास होत असेल तर बऱ्याच वेळा लहान मुलांना समजतच नाही आणि आपण सुद्धा त्यांच्याकडून अपेक्षा करत नाही की या मुलानं किंवा या लहान मुलीनं मला विचारावं की तुला काय झालेलं आहे. किंवा समजा एखादी आई असेल, ती थोडी थकल्यासारखी दिसली आणि किंवा घरातील एखादा सदस्य असेल, मग त्या मुलाचे किंवा त्या मुलीचे नात्याने ते आजी आजोबा कोणी हे असू शकतं आणि ते झोपले तरी पण लहान मुलांना काही समजत नाही की हे का बरं झोपले असतील. पण जे मुलं खास ईश्वराचा एक अवतार घेऊन जन्माला आलेले असतात, जे मुलं आपण सामान्य नाही तर असामान्य म्हणून आपण त्यांना ओळखू शकतो, तर त्याचाच एक संकेत म्हणजे आई थोडी थकल्यासारखी दिसली की पाणी आणून देणारं मूल, भिकारी दिसला की खिशातलं बिस्किट देणारं लहान मूल. दुसऱ्यांच्या दुःखानं व्याकुळ होणं हे काही सामान्य नाही, हे करुणेचं दैवी रूप आहे जे सगळ्या प्राणीमात्रांप्रती त्यांचं असतं. यानंतरचा पाचवा संकेत म्हणजे स्वतःहून मदत करणं. आईला विचारायची सुद्धा गरज नसते, तो बाळ आधीच समजतो आई दमलेली आहे, आजीला थंडी वाजते, बाबा शांत आहेत, त्यांना त्रास नको. हे समजून घेणं वयाच्या पुढचं असतं. ही आहे आत्म्याची अनुभूती. यानंतरचा सहावा संकेत म्हणजे निसर्गाशी संवाद, झाडं, फुलं, प्राणी यांच्याशी जवळीक. असं लहान मूल झाडांना पाणी घालतं, वाऱ्याच्या झुळकीनं डोळे बंद करतं, फुलांना पाहून हसतं, कुत्रा, मांजर, पक्षी सगळे त्याच्या भोवती खेळतात. निसर्गाशी नातं हे त्या आत्म्याचं गूढ असतं, त्यांना पृथ्वीशी जोडलेलं एक बंध असतं. यानंतरचा सातवा संकेत म्हणजे देवधर्म प्रार्थनेविषयी आपोआप ओढ. देवाचं नाव ऐकून त्यांचे डोळे चमकतात, आरती लागताच आपसूक हात त्यांचे जोडले जातात. श्लोक एकदा ऐकला की दुसऱ्यांदा पाठ अशी स्थिती असते. त्याला ईश्वराची आठवण करून द्यावी लागत नाही, कारण त्याचं मन तिथेच आधीपासून वसलेलं असतं. यानंतरचा आठवा संकेत म्हणजे स्वतःहून चूक मान्य करणं आणि क्षमासुद्धा मागणं. एखादं चुकलं की तो लपवत नाही, माफ करा असं सहज बोलतो. कधी दुसऱ्यानं दुखावलं तरी लगेच माफ करतो. खरं तर हा क्षमा आणि स्वीकाराचा गुणधर्म देवाच्या जवळच्या आत्म्यांमध्येच असतो. यानंतरचा नववा संकेत म्हणजे मोठ्या विचारांमध्ये रममाण होणं. मरण म्हणजे काय? देव खरोखर असतो का? आपण चांगलं वागलो तरच देव खुश होतो का? हे प्रश्न अगदी लहान वयातच विचारले जातात. या प्रश्नांमागे असतो अनुभवांचा ठेवा. हा अनुभव या जन्माचा नसतो, तो तर त्या आत्म्याच्या आधीच्या यात्रेचा असतो.
यानंतरचा दहावा संकेत म्हणजे भांडण, ईर्ष्या, स्पर्धा यापासून दूर राहणं. दुसरं मूल जरी खेळत असेल तरी हे बाळ त्याला खेचून घेत नाही. स्पर्धा नाही, कोणत्याही प्रकारचा हट्ट नाही. आपलं आहे त्यामध्ये पुरेपूर समाधान मानणं ही वृत्ती केवळ ज्ञानी आत्म्याचीच असते. अकरावा संकेत असा आहे, एकांतात सुद्धा आनंदी राहणं. त्याला खूप मित्र नसले तरी तो आनंदी असतो. कधी चित्र काढतो, कधी पुस्तक चाळतो, तर कधी देवाच्या मूर्तीशी हळू आवाजात बोलतो. एकटं असणं म्हणजे त्याच्यासाठी एक संधी असते स्वतःशी जोडून घेण्याची. अशा मुलांना फक्त वाढवू नका, तर त्यांना समजून घ्या, त्यांचं ऐका, त्यांच्यावर विश्वास ठेवा. कारण ते काही केवळ तुमचं मूल नाही, तर ते देवाचा एक खास असा दूत आहे आणि जे आपल्या घरात जन्माला आलेलं आहे. ते आपल्या घरात आलंय आपलं जीवन दिव्य करण्यासाठी. तुम्हालाही असंच मूल आहे का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंत आपल्याला असं सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. जेव्हा धर्माचं रक्षण आवश्यक होतं तेव्हा तो स्वतः वेगवेगळ्या रूपामध्ये प्रकट होताना आपल्याला दिसून आलेला आहे. कधी तो राम होतो तर कधी कृष्ण, आणि कधी तो एका निष्पाप बालकाच्या रूपामध्ये आपल्या घरी जन्मही घेतो. हो मंडळी, काही लहान मुलं ही फक्त तुमची मुलं नसतात, ती ईश्वराचा अंश घेऊन जन्माला आलेली असतात. त्यांचं अस्तित्व म्हणजे चालतं फिरतं अध्यात्म असतं. शांत निर्विकार जन्म जणू योगींचा पुनर्जन्मच होय. जेव्हा एखादं मूल जन्मताच रडत नाही, आईच्या कुशीमध्ये ते शांत झोप घेतं, तेव्हा ते फक्त शरीर घेतं, आत्मा तर आधीपासूनच त्याचा परिपक्व असतो. म्हणूनच शिव उपासक असं म्हणतात, असाच शांत आणि समाधिस्थ आत्मा ही शिवतत्वाची खरोखर साक्ष आहे. डोळ्यातून भक्तीचा झरा वाहतो. एखादं मूल जेव्हा आईबाबांच्या नजरेतून थेट हृदयात पोहोचतं तेव्हा जाणवतं हे डोळे काही सामान्य नाहीत. श्रीमद भागवतामध्ये असं वर्णन आहे, भगवंत जेव्हा वामन रूपामध्ये आले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून त्रे तेज प्रकट होत होतं. तसंच काहीसं या बालकांच्या नेत्रातून झरतं. सत्याशी एकरूपता, सत्यम शिवम सुंदरम. हे बालक कधीही खोटं बोलत नाही. आपण चुकीचं केलं हे सहज कबूल करतं. सत्य ही ईश्वराची खरी ओळख आहे आणि जो बालक लहानपणापासून सत्यप्रिय आहे तो स्वतः ईश्वराच्या जवळ आहे. करुणेचा झरा, अहिंसा परमो धर्म. दुसऱ्यांचं दुःख पाहून अशा बालकांचे डोळे पाणावतात. भुकेल्या प्राण्याला आपलं तो अन्न देतो. आईचा थकवा पाहून आईला जवळ घेतो. ही करुणा, हे दैवी गुण आहेत जे फक्त बुद्ध, महावीर आणि भगवान श्रीरामांमध्ये दिसतात.
प्रार्थना आणि मंत्रांशी सहज जोड. आरती चालू झाली की अशा बालकांचे डोळे अगदी आपसुकच बंद होतात आणि त्यांचे हातसुद्धा जोडले जातात. रामकृष्ण हरीचा जप ऐकला की असं बाळ एकदम शांत बसतं. ही देवाकडे असलेली त्यांची ओढ फक्त मनाची नाही, तर ती आत्म्याची असते, मनापासून असते, जी आधीच्या जन्मांपासूनच तयार झालेली असते. निसर्गाशी तादात्म्य, ईश्वर सर्वत्र आहे याची जाणीव. हे बालक फुलांशी बोलतं, झाडांना पाणी घालतं, प्राण्यांशी खेळतं, भीतीशिवाय आणि कोणत्याही द्वेषाशिवाय. म्हणूनच उपनिषदांमध्ये असं म्हटलेलं आहे की सर्व खल्विदम ब्रह्म, म्हणजेच काय, सर्वत्र ब्रह्मच आहे. हे मूल जगताना तसं दाखवतं. स्वतःहून सेवा करणं, सेवा हीच साधना अशी बालकं मानत असतात. आई काही न सांगता पाणी आणणं, आजीच्या पायावर तेल लावणं ही वयाच्या पलीकडची जाणीव अगदी लहान वयातच त्यांना आलेली असते. ही सेवा भावना म्हणजे लक्ष्मीच्या पावलांची चाहूल. जेथे सेवा असते तेथे ईश्वर वसतो. मोठ्या विचारात रमणं, ज्ञानेश्वरीच्या ओळींमध्ये उतरलेला आत्मा. देव खरोखर असतो का, आपण चांगलं का वागावं, अशा विचारांनी भारलेलं ते बालक. हे वय नाही, ही त्याच्या आत्म्याची उंची आहे. स्वतः ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात, ज्या वयात खेळ खेळायचे त्या वयामध्ये मी आत्मसाक्षात्कार केला, हीच ती दैवी सृष्टी आहे. स्वतःच स्वतःचं समाधान शोधणं हे योगींचं लक्षण मानलं जातं. एखादं बाळ जर त्याच्या खेळण्यांशिवाय सुद्धा आनंदी राहत असेल, एकटंच बसून झाडांकडे टक लावून बघत असेल आणि आनंदी होत असेल, कधी स्वतःशीच काही बोलत असेल, तर हे सगळे समाधानी स्वभाव म्हणजे साक्षात योगतत्वच होय. कृष्णसुद्धा बालपणी वृंदावनामध्ये असेच समाधानी होते. दुसऱ्यांबद्दल ईर्ष्या नाही, मैत्री, क्षमा आणि शांती. दुसरं मूल जिंकलं तरी अशा बाळाला राग येत नाही. एखाद्याचं खेळणं मोडलं की आपलं स्वतःचं ते त्याला देऊन टाकतं. हे प्रेम, ही मैत्री या गोष्टी संतांच्या गुणसूत्रांमधून आलेल्या असतात. आपण कोण आहोत याची त्याला आतूनच जाण असते. कधी तो स्वतःहूनच म्हणतो, देव आपल्यात आहे. मरण म्हणजे आपल्या देहाचं विसर्जन आहे, आत्मा मात्र तसाच राहतो. हे शब्द जणू एखाद्या ऋषीच्या मुखातून आलेले वाटतात. पहा मंडळी, अशी मुलं तुमच्याकडे जन्माला आलेली आहेत कारण ईश्वरावर तुमचा प्रचंड विश्वास होता. ती तुमची कठोर तपश्चर्याच होती आणि त्या विश्वासाची, त्या तपाची ही जणू देणगीच आहे. तेव्हा अशा मुलांचं खूप चांगल्या प्रकारे संगोपन करा. योग्य वेळी योग्य तो धाक देणं काही चुकीचं नाही, पण कधी कधी आपण आपल्या मुलांवर आपली नको ती मतं लादतो आणि त्यांना जेवढा नको तेवढा धाक देतो. तर या गोष्टी करू नका. थोडक्यात काय, त्यांना बंधनात ठेवू नका, कारण त्यांना या जगामध्ये काहीतरी विशेष करायचं आहे. ते आपल्या घरात आले आहेत, पण त्यांचं कार्य संपूर्ण जगासाठी आहे.
जर ही लक्षणं तुमच्या मुलांमध्ये दिसत असतील तर खाली कमेंट करून जरूर सांगा. आपल्या घरातील देवदूतांची ओळख आपण साऱ्यांपर्यंत पोहोचवूया. तेव्हा सबस्क्राईब करा Delhikar Marathi. भक्ती, ज्ञान आणि संस्कृतीच्या या प्रवासामध्ये आमची साथ द्या. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.